हाय फ्रेंड्स, तर आज आपण chiken65ची recipi पाहणार आहोत. पण ही recipi आमच्या भाऊजीने बनवलेली आहे. त्यांना खूप छान 65 बनवायला येतं, त्यामुळे त्यांनीच बनवलेली आहे. तर हे बघा, हे 1 किलो chiken स्वच्छ धुवून लिंबू टाकून धुवून घ्यायचं, म्हणजे कारण त्याचा वास जातो त्याच्यासाठी. हे बघा, हे लिंबू टाकून chiken स्वच्छ पाण्यानं धुवून घेते. असं 1-2 पाण्याने पहिल्यांदा धुवून घ्यायचं, नंतर लिंबू टाकून पूर्ण पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यामुळं वास पण नाही येत आणि खायला पण चव चांगली लागते. त्यामुळं हे बघा, हे आता लिंबू पिळून स्वच्छ पाण्यानं धुवून घेते. तर अशा पद्धतीनं स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आणि थोडंसं chiken पण बाजूला काढले भाजीसाठी. 2 किलो chiken आणलेलं, मग त्यामध्ये हे बघा, हे थोडंसं भाजीला काढले आणि हे बाकीचं chiken स्वच्छ लिंबूच्या पाण्यानं धुतले बघा, लिंबू पिळून. आणि असं चाळणीमध्ये ठेवायचं, म्हणजे त्यामधलं पूर्ण पाणी नितळून चाळणीमध्ये नितळून जातं पाणी आणि ते कोरडं होतं. आता ह्यामध्ये ना आपण chiken65 मसाला जो मिळतो ना तो टाकून घेतोय. तर ह्यामध्ये 3 पॉकेट 65 मसाला टाकलाय, जेणेकरून आपल्याला लाल कलर जी मार्केटमध्ये लाल लाल भेटतं बघा, ते कसं लाल होतं ते हे chiken65 मसाला टाकून घेतला. आता बघा, तीन पॉकेट टाकून घ्यायचे, स्वच्छ धुवून 3 पॉकेट टाकून घ्यायचे. आणि यासाठी chikenचे तुकडे बारीक बारीकच करायला पाहिजे 65ला. आता हे चांगलं chikenला लागलं पाहिजे. हे बघा कसं लाल लाल दिसते. त्यानंतर ना दही टाकले थोडंसं, आंबटपणा येण्यासाठी थोडंसं दही टाकले. आणि हे घरगुती दही असल्या कारण जास्त आंबट नसतं, त्यामुळं थोडं जास्त टाकले दही. आणि हे सगळं मिक्स करून घेतात बघा. आता 65 मसाल्यामुळं कसं लाल लाल दिसते बघा. नंतर ना यामध्ये लसूण अद्रक पेस्ट टाकून घेतली थोडीशी आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकले, कारण लहान मुलं खाणार आहे, त्यामुळं आपल्या चवीनुसार आपण टाकू शकतो लाल तिखट, पण आमची लहान मुलं जास्त तिखट खात नाही, त्यामुळं जास्त तिखट नाही टाकलं. नंतर ना थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, कारण ऑलरेडी त्या मसाल्यामध्ये ना 65 मसाल्यामध्ये मीठ असतं, त्यामुळं आपल्याला चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकायचं, चाकून बघून मीठ टाकून घ्यायचं थोडंसं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे कॉर्नफ्लॉवर आहे बघा. कॉर्नफ्लॉवर का टाकायचं, कारण कडकपणा जो येतो ना, त्या कडक आणि असं कुरकुरीत जे होतात ना 65, ते ह्या कॉर्नफ्लॉवरमुळं होतात. तर अंदाजं कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे बघा. आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं मिश्रण. आणखीन एक वेळेस सांगतो तुम्हाला यामध्ये काय काय टाकलं आहे. 65 मसाल्याचे 3 पॉकेट, नंतर न कॉर्नफ्लॉवर, आपलं आलं लसूण पेस्ट, थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट, हे सर्व टाकून मिक्स करून घ्यायचं.
असं चांगलं मिक्स होते बघा. आणि कॉर्नफ्लॉवरमुळे सुटसुटीत पण होते ते chiken. असं एक 5 मिनटं, 5 ते 10 मिनटं तुम्ही आहे ना असं भिजवून ठेवायचं chiken, magnet करून ठेवायचं. आणि गरम गरम तेल ठेवायचं कढईमध्ये आणि तळून घ्यायचं. आता 10-15 मिनटं ठेवल्यावर छान मॅग्नेट होतं ते, पण आता आम्हाला लगेचच करायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही काही तेवढं मॅग्नेट करायला नाही ठेवलं. आता हे जस्ट 5 मिनटं फिरवून घेतात ते. आता ह्यामध्ये आता कढईमध्ये तेल गरम केले बघा. आता ह्याला कडक तेल करून घ्यायचं. कडक तेल केल्याच्या नंतरच हे चांगलं, नाही तर खाली चिटकतात. आता हे आपण 65चे तुकडे आहेत ना, एक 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 चिकनचे तुकडे त्यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित टाकायचं. कडक तेल झाल्यामुळं हातावर पण उडतं कधी कधी, त्यामुळं आपण व्यवस्थित टाकून घ्यायचं. आता हे बघा सर्व टाकून घ्यायचं गरम तेलामध्ये व्यवस्थित सगळं टाकून घ्यायचं. आता हे पूर्ण तेलामध्ये टाकून घेणार आहेत. आणि ह्याला लाल कलर कसा आला आहे बघा. आता यामध्ये पाणी नाही टाकायचं, पाणी टाकल्यानंतर नंतर मग पूर्ण ते तेला टाकल्यावर अंगावर उडतं, त्यासाठी पाणी टाकायची काहीच गरज नाही लागत आहे ह्याला. आता सर्व आता आपण एक एक करून असं सोडून घेणार आहोत. हे बघा कसं तळले जाते ते. हे बघा कसं लाल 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 दिसायला लागले. आणि एक साईडची बाजू आपली पूर्ण तळली गेली ना तर आपण त्याला उलटायचं, हां म्हणजे ते कढईमध्ये चिटकत नाही खाली. हे बघा अशा पद्धतीने त्याला सारखं हलवत राहायचं आणि मस्त कुरकुरीत भाजून घ्यायचं. असं डबडब असा आवाज आला ना म्हणजे ते कुरकुरीत झालं असं समजायचं. आता व्यवस्थित असं खालीवर पूर्णपणे तळून घेतले ना 65 तर व्यवस्थित होतात ते तेलामध्ये. अशा पद्धतीनं आपण सर्व chiken 65 बनवून घेणार आहोत. तर मी तुम्हाला आता हे प्लेटमध्ये काढताना दाखवते कसं दिसतात ते. आता हे व्यवस्थित भाजले ना, हे बघा हे तळलेले व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेतोय चाळणीमध्ये आणि तेलाच्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं म्हणजे त्यात जे काही तेल असतं ना तर तेल ते पूर्ण नितळून जातं चाळणीमध्ये. कोणी कोणी टिश्यू पेपर पण वापरतात, टिश्यू पेपरवर पण ठेवलं तरी चालेल, ते पूर्ण तेल ॲब्झॉर्ब करून घेतं. हे बघा हे अशा पद्धतीनं काढलेत बघा.
हां चिकू कसं झालंय 65?
टेस्ट घ्यावं लागते नंतर सांगतो.
हां कसं झालंय?
एक नंबर आहे, स्वादिष्ट आहे.
एक नंबर. स्वादिष्ट आहे, एक नंबर आहे.
स्वादिष्ट आहे आणि कडक बनलंय. सबस्क्राईब करा, लाईक करून जावा, कमेंट करा कसं वाटलं तुम्हाला.
सबस्क्राईब, लाईक, शेअर, अजून कमेंट बॉक्सवर सांगा की तुम्हाला ही recipi करून कसं वाटेल, अजून कसं छान लागेल की नाही.
आणि.
त्यांनी खाल्ले का तुम्ही?